मराठा आरक्षणाचा नवा जी आर सरकारने काढला, आंदोलन यशस्वी झालं, पण आज त्यापेक्षा मोठी खुशखबर आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी तारीख सांगितली. मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज सर्वात मोठा निर्णय झाला. या तारखेपासून कुणबी प्रमाणपत्र मिळायला सुरुवात. मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत या जी आर संबंधी सगळ्यात मोठा निर्णय घेण्यात आला. अखेर प्रतीक्षा संपली. या तारखेपासून कुणबी प्रमाणपत्राला वाटप होणार आहे. वेळापत्रक जाहीर. छत्रपती संभाजीनगरमधून मनोज जरांगे पाटील यांची मुलाखत समोर आली. या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं की केव्हापासून कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे, मराठा आरक्षणाचा नवा जी आर नेमकं कसा आहे, त्यामध्ये लिहिलेल्यानुसार कसे नियम लावण्यात आले आहे, कोणत्या मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे आणि कोणत्या मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार नाही, काय नवा नियम आहे जाणून घेऊयात. कोणते दोन कागदपत्र कुणबी प्रमाणपत्रासाठी आवश्यक आहे, कोणत्या मराठा बांधव पात्र आहे, कोणते मराठा बांधव अपात्र आहे, या संदर्भात कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मोठा निर्णय झालाय. आंदोलन यशस्वी झालं, पण आजचा दिवस हा त्याहून मोठा आहे, कारण की स्वतः मुख्यमंत्र्यांनी तारीख सांगितली. या तारखेपासून या जिल्ह्यात आता वेळापत्रक जाहीर केलं. तुमच्या जिल्ह्याचा नंबर केव्हा आहे लगेच पाहून घ्या. आता ज्या लोकांकडे कुठल्याही कुणबी नोंदी नाही आहेत, कुठलं कागदपत्र नाही आहेत, त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे का? कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी कोणते कागदपत्र द्यावे लागेल? हैदराबाद गॅझेटनुसार कोणाकोणाला फायदा होणार आहे आणि कोणाकोणाला फायदा होणार नाही. मराठा आंदोलकांनी परवा दिवशी आठ पैकी सहा मागण्या त्यांच्या मान्य केल्या आहेत. मग राहिलेल्या दोन मागण्या ज्या अमान्य आहेत त्याला वेळ मागितलाय, त्याचा तोटा कोणत्या भागातल्या मराठी बांधवांना होणार आहे? तुमच्या जिल्ह्यात किती तारखेपासून कुणबी प्रमाणपत्राचं वाटप होणार आहे, कोणते कागदपत्र यासाठी मागवलेले आहे, चला जाणून घेऊयात संपूर्ण सविस्तर माहिती. परवा दिवशी मराठा बांधवांच्या लढ्याला ऐतिहासिक यश मिळालं. परवा तो क्षण जे अखेर आला जेव्हा संपूर्ण मराठा बांधव ज्याची वाट पाहत होत्या. राज्यपालाच्या सहीनिशी मराठा आरक्षण संदर्भातला जी आर निघाला. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात सुरू झालेलं आंदोलन परवा दिवशी रात्री यशस्वी झालं, पण आज मोठी घडामोड घडलेली आहे. परवा जी आर आला, काल आणि आज महत्वाच्या मीटिंग झाल्या आणि त्यानंतर मीटिंगमध्ये तारीख ठरली, महत्वाचे नियम ठरले, कोणत्या तारखेला कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार, कोणते दोन कागदपत्र त्याला लागणार आहे, कोणत्या लोकांना मिळणार प्रमाणपत्र आणि कोणाला मिळणार नाही. आंदोलन पूर्णतेने यशस्वी झालं. संपूर्ण मराठा बांधवांनी मुंबई रिकामी केली. पण आज सगळ्यात मोठी घडामोड घडलेली आहे, कारण आज आणि काल महत्वाच्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत. कारण की जी आर आला होता, पण कोणाला प्रमाणपत्र मिळणार आहे आणि कोणाला मिळणार नाही, कोणत्या जिल्ह्यात कधीपासून कुणबी प्रमाणपत्र वाटप होणार आहे, कोणत्या तारखेपासून होणार आहे, काय काय कागदपत्र त्यासाठी लागणार आहे, शिवाय हा जी आर कुठे मिळणार आहे, काय करायचं आहे कागदपत्र मिळवण्यासाठी, याविषयी महत्वाच्या मीटिंग त्या ठिकाणी घडलेली आहे. त्यामध्ये जी आर आला म्हणजे नेमकं काय झालं, फायदा कोणाला होणार. परवा जी आर आला, मुख्यमंत्र्यांनी आज सकाळी बैठक बोलवली, त्या बैठकीत नेमकं काय ठरलं, कोणत्या तारखेपासून वाटप सुरू करायचं, वेळापत्रक त्याचं तयार केलं, तुम्हाला व्हिडिओमध्ये लगेच कळणार आहे.
काल सकाळपासूनच ज्या महत्त्वाच्या घडामोडी घडल्या होत्या, परवा रात्री जी आर आला, काल दिवसभर मिटिंगा सुरू होत्या, आज सकाळी देखील मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये तारीख, वेळ आणि कोणत्या जिल्ह्यात कधी होणार हे जाहीर झाले आहे. तसेच महत्त्वाचे कागदपत्र जाहीर झाले. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण तीव्र झालं होतं, कोर्टाने ताशेरे ओढले होते. सूचना दिल्यानुसार मंत्रिमंडळ उपसमितीचे राधाकृष्ण विखे पाटील, शिवेंद्रराजे भोसले, माणिकराव कोकाटे यांनी भेट घेऊन तोडगा काढला. जरांगे पाटलांनी देखील दखल घेऊन त्या ठिकाणी ते मागणी मान्य केली. मग आता नेमकं कोणाला मिळणार कुणबी प्रमाणपत्र, कशाच्या आधारावर मिळणार, कोणत्या बेसवर मिळणार हे तुम्हाला समजून घ्यावं लागेल. सगळ्यांना सरसकट मिळणार नाहीये, त्यासाठी तुम्हाला हैदराबाद गॅझेट जे आहे ते नेमकं काय आहे समजून घ्यावं लागेल. कारण की हैदराबाद गॅझेट हा शब्द जाणीवपूर्वक याच्यात टाकण्यात आला आहे, कारण हीच आंदोलकाची प्रमुख मागणी होती. आता हैदराबाद गॅझेट नेमकं काय आहे, त्याच्यामुळे कोणत्या मराठी बांधवांना फायदा होणार आहे, कोणाचा तोटा होणार आहे, लक्षपूर्वक ऐका. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हैदराबाद गॅझेट हे निजाम काळातलं म्हणजे अठराशे चौऱ्याऐंशी सालीचं एक सरकारी रेकॉर्ड आहे. ही अठराशे एक्क्याऐंशी साली झालेली जनगणना होती. हैदराबाद हे निजाम त्यांचं एक राज्य होतं ज्यामध्ये मराठवाड्याचा भाग येत होता. अठराशे एक्क्याऐंशी मध्ये निजामाने काय केलं, एक प्रकारची जनगणना केली. जनगणनेमध्ये मराठवाडा हा निजामाच्या हैदराबाद संस्थानाचा भाग होता. या गॅझेटमध्ये त्यावेळी लोकांच्या जातीची सविस्तर नोंद त्या ठिकाणी झाली होती आणि त्या गॅझेटमध्ये मराठा अशा जातीचा उल्लेख कुणबी म्हणून केला गेला आहे. त्या ऐतिहासिक गॅझेटमध्ये सगळ्या जातीचा उल्लेख आहे, म्हणजे ब्राह्मण, राजपूत, माळी, सोनार, सुतार अशा अनेक जातीचा उल्लेख आहे, पण मराठी जातीचा स्वतंत्र उल्लेख नाही. हा तिथे कुणबी म्हणून लिहिलेला आहे, म्हणजे त्या काळात मराठा समाजाला कुणबी म्हणून ओळखलं जायचं. मग आता हा जी आर निघाला, हैदराबाद गॅझेट देखील त्याच्यामध्ये मान्य झालं. मग आता अंमलबजावणी कधीपासून होणार, कोणत्या तारखेपासून कुणबी प्रमाणपत्राचं वाटप होणार? आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पडला की हैदराबाद गॅझेट जे आहे तर ते मराठवाड्यापर्यंत लिमिटेड आहे, मग बाकीच्या महाराष्ट्रातलं काय होणार, पश्चिम महाराष्ट्र, मध्य, उत्तर, पूर्व महाराष्ट्राचं नेमकं कसं होणार, हा महत्त्वाचा प्रश्न होता. तर त्याकरता स्वतः मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलवली. बैठकीमध्ये कुणबी प्रमाणपत्र वाटपाचं वेळापत्रक निश्चित करण्यात आले. तुम्ही बरोबर ऐकताय, तारखा ठरल्या, वेळापत्रक ठरले, कोणाला मिळणार आणि कोणाला नाही मिळणार सगळं सविस्तर सांगणार आहेत. आता पहा, सरकारच्या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे मुद्दे समोर आले. आता नेमकं कोणाला मिळणार कोणाला नाही मिळणार हे सगळ्यात आधी समजून घेऊयात आणि नंतर तारखेचा जो महत्त्वाचा विषय आहे तो आपण पुढे घेऊयात. कोणत्या जिल्ह्यात किती तारखेपासून वाटप होणार, कोणते कोणते कागदपत्र यासाठी लागणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं अडचण काय, कोणा कोणाला अडचण येऊ शकते. आता जी लोक असे आहेत की ज्यांच्याकडे कुठलेच कागदपत्र नाही आहेत त्यांना अडचण येऊ शकते. पण आता जे मराठी बांधव आहेत की ज्या मराठी व्यक्तीचा स्वतःचा शैक्षणिक किंवा महसुली रेकॉर्ड विशेषतः एकोणीसशे सदुसष्टच्या पूर्वीच्या कागदपत्रामध्ये जर कुणबी असा उल्लेख असेल तर त्यांना थेट प्रमाणपत्र मिळणार आहे आणि त्यांना आजही मिळू शकतं, उद्याही मिळू शकतं, कारण की त्यांच्याकडे एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा जर पुरावा असेल तर शंभर टक्के फिक्स मिळणार. आता दुसरी गोष्ट, काल जे मंजूर झाले त्याच्यामध्ये काय झालं की सगळे सोयरे सगळे सोयरे ही जी आर मधली सगळ्यात मोठी तरतूद आहे. बघा, ज्यांच्या स्वतःच्या नोंदी नाही आहेत, त्यांची स्वतःची नोंद नाही आहे, त्यांच्या रक्ताच्या नातेतील म्हणजे त्यांच्या वडिलांची नोंद किंवा आजोबांची असेल किंवा पंजोबांची असेल, कोणाची जरी नसली तर वडिलांच्या भावाची म्हणजे चुलत्याची, काकाची, मावशीची, आत्याची कोणाची जरी नोंद असेल तरी ती त्या ठिकाणी चालणार आहे आणि त्यांना कुणबी म्हणून ग्राह्य धरलं जाणार आहे. तर असे वेगळे व्यक्ती जे आहेत ते सगळे सगळे सोयरे असं कळलं जाणार आणि यांची चौकशी करून त्यांचं नातं जर सिद्ध झालं तर त्यांना लगेच जे आहे कुणबी प्रमाणपत्र दिलं जाणार. आता तिसरी कंडिशन आहे बघा, हैदराबाद संस्थानातील रहिवासी. जी आरचा सगळ्यात मोठा थेट फायदा मराठवाड्यातील बांधवांना होणार आहे, कारण की हैदराबाद गॅझेट हा एक त्यांच्यासाठी भक्कम पुरा आहे. नेमकं कोणाला कोणाला अडचण येऊ शकते, कोणाला प्रमाणपत्र मिळणार नाही. आता तारखेच्या पुढे आपण जातोय. पहा, ज्यांच्याकडे स्वतःचा किंवा रक्ताच्या नात्यातील एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा पुरावा जर नसेल तर जी आरमधून त्यांना थेट प्रमाणपत्र मिळण्यास अडचण येऊ शकते. आता अडचण येईल पण त्यावर उपाय देखील जी आरमध्ये सांगितलाय. पहा, मनोज जरांगे पाटील यांच्या आठ प्रमुख मागण्या होत्या, त्या कोणत्या होत्या? पहिली मागणी होती हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करा, ती मान्य झाली, जी आर निघाला. दुसऱ्या सगळ्या सगळ्या सोयऱ्यांच्या नोंदी ग्राह्य धरणे ही देखील मान्य झाली. तिसरी, आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेतले, सप्टेंबर अखेरपर्यंत गुन्हे दाखल झाले सगळे मागे घेतले जातील. मृतांच्या वारसांना नोकरी दिली आहे, पंधरा लाखाची मदत मदत होणार आहे. प्रलंबित पडताळणी जी होती ती देखील केली जाणार आहे. आता अशा महत्त्वाच्या ज्या त्यांच्या मागण्या होत्या त्यापैकी आठ पैकी सहा मागण्या होत्या. आता सगळ्यात महत्त्वाची मागणी जी प्रलंबित ठेवली ती म्हणजे सातारा गॅझेट आणि औंध गॅझेट. तर याच्यामध्ये काही कायदेशीर त्रुटी आहे, त्याचा अभ्यास करण्यासाठी एक महिन्याचा वेळ मागितला. आणि दुसरी गोष्ट, मराठा आणि कुणबी एकच आहे ही महत्त्वाची मागणी होती शेवटची, पण ती मागणी सरकार म्हणाली की किचकट आहे, हे न्यायालयात टिकणार नाही, त्यामुळे थोडंसं आम्हाला वेळ द्या असं सांगण्यात आलं. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे तारखांचा. आता तारखा कधी होणार, कोणत्या जिल्ह्यात केव्हापासून वाटप सुरू होणार आहे. आता कागदपत्रांचा विषय सांगितला तुम्हाला, एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचे पुरावे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, ते आणि त्याच लोकांना शंभर टक्के गॅरंटेड सगळ्यांना न्याय मिळवून देणार आहे. सगळ्यांना मराठा कुणबी प्रमाणपत्र त्या ठिकाणी मिळणार आहे अशी ग्वाही देखील मनोज जरांगे पाटील यांनी दिलेली आहे. त्यामुळे सगळ्यांना मिळणार आहे. पण तारीख आणि मुख्य कागदपत्रांची जर तुमची अट प्रॉपर बसत असेल, तुमच्याकडे एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या पूर्वी म्हणजे तर तुमचे, तुमच्या वडिलांचे आजोबा पंजोबा किंवा सगळे सोयऱ्यामध्ये जे येतात ते असतील तर वंशावळ समितीमार्फत त्याची पडताळणी होणार आहे. आता तहसीलदार लेवलवर त्या ठिकाणी एक समिती स्थापन होणार आहे आणि त्याअंतर्गत पडताळणी होऊन तुम्हाला लवकरात लवकर कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. तर ह्या अशी ही माहिती होती, जो नवा निर्णय होता. याविषयी तुम्हाला नेमकं काय वाटतं कमेंट करून कळवा. चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.